पनवेल विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून विविध विकास कामे केली जात आहेत. त्याच अनुषंगाने वाजे ग्रामपंचायतीच्या हद्दीत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत यांच्या हस्ते झाले. वाजे ग्रामपंचायतीमधील टेमघर फाटा ते वाजे बस स्टॉपपर्यंतच्या रस्त्याची काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून वाजे ग्रामपंचायतीच्या हद्दीत वेळोवेळी विविध विकास कामे केली जातात, परंतु ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि ग्रामस्थांनी हे काम व्यवस्थित होते की नाही याकडे लक्ष दिले पाहिजे. रस्त्याचे काम होत असताना तो रस्ता जास्त काळ टिकून राहील असे काम झाले पाहिजे, असे मत या भूमिपूजनावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत यांनी व्यक्त केले. या भूमिपूजन सोहळ्याला भाजपचे नेते संजय पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य भूपेंद्र पाटील, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, वाजे ग्रामपंचायतच्या सरपंच भारती भालेकर, सुनील पाटील, विश्वजित पाटील, अंकुश पाटील, धनंजय पाटील, मुकेश फडके, अप्पा भागीत, राजेश भोईर, राजाराम भालेकर, श्याम भालेकर, अंबाजी पाटील, राघव पाटील, शशी भगत, मदन पाटील, पाडू वाघ, वसंत बुवा, काळूराम भोईर, मेघा भगत, हरिश्चंद्र बुवा वाजेकर, महेंद्र पाटील, प्रमोद भालेकर, गोपीनाथ पाटील, पांडुरंग भगत, वासू भालेकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे कामामध्ये कुठं आडकाठी येणार नाही अशा पद्धतीचं काम झालं पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर चांगलं काम करील याची जबाबदारी संजय पाटील, आम्ही सर्व, भूपेंद्र पाटील, हे सर्व आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. म्हणून आपलं सर्व कुठं आडकाठी आली तर त्या ठिकाणी तुम्ही धावत जाऊन ते काम लगेच चालू कसं होईल, चांगलं कसं होईल. पाऊस पडतोय म्हणून पाणी नको मारू. तर आता ऊन पडला, संध्याकाळपर्यंत ऊन असलं ना पाणी नाही मारला तर त्याला प्रॉब्लेम येणार त्या रस्त्याच्या कामाला. त्याच्यामुळे पाऊस सतत पडत असला तर ठीक आहे, नको मारू ते, पण असा मध्ये 2-4-5 गॅप गेला पहिले 7-8 दिवस तरी, तर त्या ठिकाणी पाणी मारतो का नाही, काय करतो ते पण बघण्याची जबाबदारी सरपंच तुमची आहे. दोन्ही राजे पुढारी आहेत आपले, त्यांची आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी हे काम चांगलं कसं होईल या दृष्टिकोनातून लक्ष द्या.